कजगाव येथील गतिरोधक अपघाताचे कारण बनते संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. कजगाव येथील महामार्गावर असलेले गतिरोधक अपघाताचे कारण बनत असून संबंधित अधिकाऱ्यांचे मात्र याकडे दुर्लक्ष आहे. महामार्गावर गतिरोधकाजवळ सूचना फलक नसल्याने अपघाताची मालिका सुरूच आहे. चाळीसगावच्या दिशेने जाणारी मारुती सुझुकी कारने समोरून येणाऱ्या मोटरसायकल स्वारांना जोरदार धडक दिल्याने मोटरसायकल चालक गंभीररित्या जखमी झाला असून पुढील उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आला आहे. महिनाभरापूर्वीच जळगाव चांदवड या महामार्गावर गतिरोधक टाकण्यात आले होते. मात्र गतिरोधकाजवळ कुठलीही सूचना फलक आणि गतिरोधकावर सफेद पट्टी नसल्याने वाहन चालकांना गतिरोधक दिसत नाही. त्यामुळे भरधाव येणारे वाहन गतिरोधकावर जोरात आदळत आहे, ज्यामुळे वाहन चालकाचे नियंत्रण सुटत आहे. गेल्या महिन्याभरात या ठिकाणी 5 ते 6 अपघात झाले आहेत, तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी मोठ्या अपघाताची वाट न पाहता त्वरित गतिरोधकाजवळ सूचना फलक लावावे अशी मागणी गेल्या 15 दिवसांपासून कजगाव परिसरातून होत आहे. याकडे संबंधित अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
जळगाव चांदवड महामार्गावर कजगाव येथे जे ब्रेकर बसवण्यात आलेले आहेत ते खूप चुकीचे बसवण्यात आलेले आहेत आणि त्या ब्रेकर म्हणजे जसं काही ते अपघाती ब्रेकर आहेत. त्यांनी ते ब्रेकरवर सूचना फलक वगैरे असे काहीच दिलेले नाही आहेत. सूचना फलक किंवा असे सफेद पट्टे असे लावण्यात यावे. कजगाव येथे त्यात तिथं आजच ॲक्सिडेंट झाला. एक कारवाल्याने मोटरसायकलवाल्याला ठोकले आणि तिथे हे जे अधिकारी लोक आहेत त्या लोकांनी, संबंधित त्या रोडाचे अधिकारी लोक आहेत, त्यांनी तिथे काहीतरी लवकरात लवकर सूचना फलक व किंवा सफेद पट्टे वगैरे काही असे त्वरित करावे.
पट्टे,
ही
मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे असं म्हणजे.
जवळपास आत्तापर्यंत एक महिनाही झालेला नाही ते ब्रेकर बसून. जवळपास आत्तापर्यंत 5 ते 6 ॲक्सिडेंट झाले आणि आजही ॲक्सिडेंट झाला आणि भविष्यात हे जर लवकर करण्यात आले नाही तर मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. त्यात या अधिकारी लोकांनी, संबंधित अधिकारी लोकांनी लवकरात लवकर तिथं ब्रेकरचे निवारण करावे ही कजगाव नागरिकांची इच्छा आहे.